इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील आज आपण unit three point three lunch time page number forty थ्रीवरील हा युनिट पाहणार आहोत. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की लिसन आणि ॲक्ट. LunchTime म्हणजे आपली जेव्हा मधली सुट्टी होते, मधल्या सुट्टीमध्ये मुलांना इंग्रजीमध्ये सूचना काय द्यायच्या आहेत आणि मुलांनी त्या कृती कशा करायच्या आहेत हे सर्व इथं दिलेलं आहे. याची प्रत्यक्ष कृती आपण करून दाखवणार आहोत. माझे विद्यार्थी सर्व करून दाखवतील. त्यापूर्वी सूचना काय आहेत त्या आपण समजून घेऊयात. बघा, three point three lunch time listen and act. इथं काय सांगितलेलं आहे? Make a queue. Make a queue म्हणजे सर्वजण एका लाईनमध्ये, एका ओळीमध्ये किंवा रांगेत उभे राहा. Wash your hands properly. एका लाईनमध्ये उभारूनच प्रत्येकाने आपले हात स्वच्छ धुवायचे आहेत. कशासाठी? लंच करण्यासाठी. Take your plate. हात स्वच्छ धुतल्यानंतर ज्या प्लेट आपल्या शाळेत धुवून ठेवलेल्या आहेत त्या प्लेट सगळ्यांनी ओळीनंच घ्यायच्या आहेत. शिस्त पाळायची आहे, गडबड गोंधळ करायचा नाही. त्यानंतर take your feed sorry take your food. आपल्या शाळेतल्या ज्या भातवाल्या काकी आहेत त्या आपल्या मुलांना इथं त्यांच्या त्यांच्या प्लेटमध्ये भात वाढतील. त्यानंतर sit in a row, start your lunch. सगळेजण ज्या पद्धतीनं ओळीनं तुम्ही एक ओळ केली, ओळीने हात धुतले, ओळीनंच तुम्ही प्लेट घेतल्या, त्याच पद्धतीने ओळीत बसून सर्वांनी मिळून जेवण करायचं आहे. इथं एक छोटंसं मी ॲडिशन केलेलं आहे बघा. Finish your lunch. जे ताटात जेवण घेतलेलं आहे ते सर्व संपवायचं आहे, त्याला म्हणायचं फिनिश your lunch. त्यानंतर don't waste food. जे ताटामध्ये तुम्ही अन्न घेतलेलं आहे ते अजिबात वाया घालवायचं नाही. त्यानंतर put the plates in the tub. जे तुमचं जेवण झाल्यानंतर ज्या रिकाम्या प्लेट आहेत त्या धुण्यासाठी एका टबमध्ये ठेवा. त्या प्लेट ठेवल्यानंतर dry your hands after washing them. तुमचे हात कोरडे करा. जेव्हा तुम्ही डिश धुवाल तेव्हा तुमचे सॉरी जेव्हा तुम्ही हात धुवाल जेवण झाल्यानंतर हात स्वच्छ धुवा आणि ड्राय करा, कोरडे करा, रुमालाने पुसा हात. आणि त्यानंतर गो टू your class. त्यानंतर आपापल्या वर्गात निघून जा. अशा पद्धतीने ह्या लंच टाईममधल्या कृती आहेत. आता ह्या कृती आता अगदीच आम्ही जेवण वाढून कृती नाहीत करणार आहोत, पण ताट घेऊन लाईन घेऊन कृती कशा करायच्या प्रत्यक्ष सादरीकरण माझे विद्यार्थी करतील. चला तर मग आपण पाहूयात. हाय, गुड आफ्टरनून. बघा बाळांनो, आता आज आपण लंच टाईममध्ये कृती कशा करायच्या ते शिकलो की नाही. मी पण तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं मी मदत करणार आहे. ओके, आपण आता प्रत्यक्ष कृती करूयात का लंच टाईमच्या? चला, मेक अ क्यू. काय करणार? मेक अ क्यू म्हटल्यावर छान सुंदर एक लाईन बनवणार सगळे. छान, व्हेरी गुड. आता काय करायचं? Wash your hands properly. Wash your hands properly. काय करणार? हात धुणार सगळे. छान, शाबाश, व्हेरी गुड. आता बघा, take your plate. Take your plate. छान, very good. Take your plate.
छान, व्हेरी गुड. आता याच्यामध्येच आमची एक विद्यार्थिनी पुढची कृती आहे बघा, टेक your food. आमचीच एक विद्यार्थिनी फूड द्यायची म्हणजे भात वाढायची ऍक्शन करणार आहे, का तर आपण प्रत्यक्ष कृती घेतोय. Take your food. Sanika दे सगळ्यांना फूड. ऍक्शन करायची नुसती आपल्याला. Take your food. Very good. बाळांनो बघा, sit in a row and start your lunch. Lunch start करा, ऍक्शन करायची आपल्याला फक्त. Sit in a row and start your lunch. बघू बरं सगळ्यांनी लंच स्टार्ट केला का? छान सानिका, तू पण बस जेवायला. छान, very good. Finish your lunch. ताटातलं सगळं संपवायचं. Okay, finish your lunch. छान. Don't waste food. अन्न वाया घालवायचं नाही. संपलं का ताटातलं जेवण का नाही आणखी? संपलं ना? Okay. Put the plates in the tub. चला, put the plates in the tub. Very good. छान छान, ठेवा सगळेजण ठेवा. शाबाश. आणि ज्यांच्या प्लेट ठेवून झाल्यात त्यांच्यासाठी सूचना, dry your hands after washing them. आधी हात धुवा आणि मग ते कोरडे करा. छान, व्हेरी गुड. धुतले का हात सगळ्यांनी? कोरडे केले का? छान. Then go to your class. चला, go to your class in a row, in a queue. Go to your class. Very good. छान, शाबाश, सुपर्ब, व्हेरी गुड. चला सर्वांसाठी एकदा झकास क्लॅप होऊ द्यात. One two three start. छान बाळांनो, छान कृती केली, मस्त, छान. पहा, तुम्ही देखील या पद्धतीने सराव करू शकता, शाळेमध्ये कृती घेऊ शकता. आमची मुलं छान कृती करत आहेत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.